कुपवाडमधील आंदोलने महापालिका अधिकाऱ्यांकडून चक्क धाब्यावर, नागरिकांची ओरड आयुक्तांच्या कानापर्यंत पोहोचणार का? कुपवाड शहर व परिसरात अनेक समस्यांचा डोंगर निर्माण झालाय, त्यामुळे नागरिक वारंवार रस्त्यावर उतरत आहेत. विशेष करून कुपवाड शहरातील अत्यंत बहुचर्चित ट्रिमिक्स रस्ता यावरून बरेच वादंग माजले, तरीही या रस्त्याचं काम पूर्णत्वाकडे नेण्यास महापालिका अधिकारी आणि संबंधित ठेकेदारांकडून चालढकल सुरू आहे. ट्रिमिक्स रस्त्यामुळे कुपवाडच्या विकासात भर पडेल अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांची होती, परंतु या रस्त्यामुळे सध्याची अवस्था भीक नको पण कुत्रावर अशीच बनली आहे. कुपवाड शहरातील उपनगरातील रस्त्यांची ही अत्यंत बिकट अवस्था बनली आहे. सतत पडणाऱ्या संततधार पावसामुळे अनेक भागातील रस्त्यांवर चिखलाचं साम्राज्य पसरलंय. यामुळे नागरिकांना ये जा करणं अत्यंत मुश्किलीचं बनलंय. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. शहरातील आलिशान कॉलनी, वाघमोडे नगर, कापसे प्लॉट, अजिंक्य नगर, शिवनेरी नगर, रामकृष्ण नगर, खारेमळा आदींसह बहुसंख्य उपनगरात रस्त्यांची अत्यंत बिकट अवस्था बनली आहे. कुपवाड शहरात काल मंगळवार दिनांक 27 रोजी महापालिका कार्यालय व कुपवाड बस स्टँड समोरील स्वच्छतागृहासमोर आंदोलने करण्यात आली. गेल्या कित्येक वर्षापासून कुपवाड शहरात स्वच्छतागृहांचा अभाव आहे, परंतु याकडे महापालिका प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करते. कुपवाड शहरात बस स्टँड समोर एकच मुतारी आहे, परंतु या मुतारीचीही अत्यंत दयनीय अवस्था आहे. यामुळे नागरिकांना गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे मुतारीच्या समस्येला वैतागलेल्या काही नागरिकांनी तर चक्क मुतारीलाच हार घालून त्यांचं नामकरण केले. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या कुपवाड कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करून तीव्र निषेध व्यक्त केला. कुपवाडकर विविध समस्यांसाठी रस्त्यावर उतरत आहेत, परंतु महापालिका अधिकारी केवळ आश्वासनांची खैरात करून समस्या सोडवण्यासाठी दुर्लक्ष करत आहेत. कुपवाडमधील आंदोलनं अधिकाऱ्यांकडून चक्क धाब्यावरच बसवली जात आहेत. त्यामुळे कुपवाडकरांचा आवाज नूतन आयुक्तांच्या कानापर्यंत पोहोचणार का, असा सवाल नागरिकांमधून व्यक्त केला जातो.